आज या ठिकाणी आपण भरलेली भेंडीची भाजी बनवणार आहोत. ही भेंडीची भाजी खायला खूप खमंग लागते आणि प्रवासात तुम्ही ही भाजी जरी नेली तर प्रवासामध्ये ही भरलेली भेंडीची भाजी अजिबात खराब होत नाही. चला तर आपण ही भरलेली भेंडीची भाजी कशी केली हे आपण आता बघणार आहोत.
Under the boughs where the shadows play,
त्यासाठी मी पाव किलो भेंड्या घेतलेल्या आहेत आणि त्या भेंड्या मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत.
the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold,
आणि नंतर एका कॉटनच्या कपड्याने आपल्याला ह्या भेंड्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत.
carrying tales only the forest holds.
भेंड्या पुसल्यामुळं काय होतं तर भेंड्यामधला जो चिकटपणा आहे तो नाहीसा होतो आणि भेंड्यामध्ये जर पाणी राहिलं तर भेंडी चिकट होते.
Moonlight spills through the velvet dark,
त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, भेंडी धुतलं की आपल्याला भेंड्या स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत आणि त्या पूर्ण कोरड्या होऊ द्यायच्या आहेत.
etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. पाणी जर राहिलं तर ही भेंडी लगेच खराब होऊ शकते. नंतर आपल्याला काय करायचं आहे, भेंडीचं पुढचं आणि मागचं टोक आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि भेंडी व्यवस्थित आहे का नाही ते आपल्याला चेक करायचं आहे.
Oh, whispering pines, sing me your tune,
काही वेळेस काय होतं, भेंडीच्या मध्ये आळ्या पण असतात, त्यावेळी त्यामुळं आपल्याला भेंडी नीट करताना त्या आतून व्यवस्थित आहेत का नाहीत हे आपल्याला पाहायचं आहे.
caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
एक एक करून आता आपण पूर्ण भेंड्या कट करून घेऊया आणि त्याच्यामधून आपल्याला दोन काप लावले की ते तिथून आपल्याला भेंडी व्यवस्थित आहे का नाही ते दिसते. अशा पद्धतीने या पूर्ण भेंड्या आपण कट करून घेऊया. चला तर आपण ज्या राहिलेल्या भेंड्या आहेत त्या पण आता आपण कट करून घेऊया.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
ह्या सर्व भेंड्या आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कट करायच्या आहेत.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor
व्यवस्थितरित्या आपण ह्याला कट लावलेला आहे.
opens a world through an ancient door.
भेंडीची भाजी खायला पण खूप खमंग लागते आणि प्रवासात ही भेंडीची भाजी जास्त काळ टिकते.
The silence alive, yet brimming with sound, in the arms of solitude.
आता भेंड्या हा सर्व कट करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप हिरव्यागार अशा भेंड्या आहेत. त्यानंतर काय केलं मी, शेंगदाणे बारीक गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. आणि बारीक केलेल्या कुटामध्ये नंतर मी कच्च्या मसाल्याची पावडर टाकली आहे. त्याच्यामध्ये मी लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी याची मी पूड बनवलेली होती. त्यानंतर आपल्याला काळं तिखट त्याच्यामध्ये टाकायचं आहे. काळ्या तिखटामुळे जरा खमंगपणा जास्त येतो, कारण त्याच्यामध्ये पण आपण मसाले टाकलेले असतात. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. नंतर आपण निवडलेली कोथिंबीर आहे ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे आणि आपण कोथिंबीर पण आपण त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला लसूण घ्यायचा आहे. लसणाच्या पाकळ्या काढून व्यवस्थितरित्या आपल्याला सालपट काढून ते आपण घ्यायचे आहेत आणि आपण आता हे मिक्सरला हलवून बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झालं की आपण एका ताटामध्ये हे शेंगदाण्याचा कुट्टाचं जे सारण आहे ते काढून घेऊया.
Where the shadows play, the wind hums songs at the break of
त्यानंतर आपण ज्या चिरून स्वच्छ धुवून घेतलेल्या भेंड्या होत्या आणि मधून जे आपण ह्याला काप केलेले होते त्या प्रत्येक भेंडीच्या मध्ये आपल्याला हे जो आपण शेंगदाण्याचा कुट्टा बनवलेला आहे त्याच्यामध्ये लसूण, कच्चा मसाल्याची पावडर, मीठ, तिखट, कोथिंबीर घालून आपण मिक्सरमधून बारीक केलेलं होतं. ते सारण आपल्याला एक एक करून सर्व भेंडीच्या आतमधून भरून घ्यायचं आहे.
leaving its mark.
चला तर आपण हे सारण आता भेंडीच्या प्रत्येक भेंडीच्या मध्ये भरून घेऊया.
The earth's gentle sigh, a lullaby sung to the
तुमच्या घरी लहान मुलं असतील तर त्यावेळेस काय करायचं, आपण जे कच्चा मसाला टाकतो त्याचं प्रमाण थोडं कमी लागाय ठेवायचं, म्हणजे मुलांना ही भेंडीची भाजी जरा जास्त तिखट लागणार नाही.
rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
सर्व भेंडीच्या मध्ये आपण आता हे सारण भरून घेऊया.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down.
जास्त भेंड्या असल्यामुळे थोडा वेळ लागतोय. खायला पण ही खूप खमंग लागतात आणि तुम्ही प्रवासात ही भेंडीची भाजी नेली तर ही भाजी भेटणार सुद्धा नाही.
And their songs entwine with the trees that stand,
संपेपर्यंत ही भाजी खराब होणार नाही.
knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound.
आता सर्व भेंडीच्या मध्ये आपल्याला हे मसाला भरून झालेला आहे.
In the arms of solitude, I am found.
त्यानंतर आता आपण पुढची तयारी करू.
Oh, whispering pines, sing me your tune,
आता आपल्याला काय करायचं, कढई घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही कढई ठेवायची आहे.
caught in the rhythm, the stars and the moon.
कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल सोडायचे आहे.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आता आपल्याला हे तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालंय का नाही हे पाहण्यासाठी आपण सुरुवातीला त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघणार आहोत. ती जर तडतडली तर आपले तेल फोडणीसाठी तयार आहे असं समजू आणि जर थोडा वेळ लागला असेल, तडतडली नाही तर आपण तसाच गॅस अजून फुल चालू ठेवायचा आहे. आपण आता थोडी मोहरी टाकून बघितलेली आहे तेल गरम झाले का नाही ते पाहण्यासाठी. तेल गरम होत चाललेलं आहे. त्यानंतर आपण जिरे टाकून घेऊया. मोहरी, जिरे नंतर पण अजून एकदा टाकली तेल गरम झालं की. नंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि जे आपण भरलेल्या भेंड्या त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे सारण मसाला भरला होता ते सर्व भेंड्या आपल्याला या तेलामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन मिनिटं तेलामध्ये तशाच ठेवायच्या आहेत. खमंग असा या भेंड्यांचा वास सुटलेला आहे. आता भेंड्या आपण तेलामध्ये परतून घेऊया.
व्यवस्थित आपण परतून घेतलेले आहेत आणि आपल्याला नंतर वाफ येण्यासाठी त्याच्यावर झाकण आपल्याला पाच मिनिटे झाकण ठेवावं लागणार आहे. काय होतं, वाफेखाली भेंडीची भाजी पटकन शिजते आणि चिकट पण होत नाही. आता आपली भेंडीची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप खमंग अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही आमची रेसिपी जर पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला like, share, comment and subscribe करायला विसरू नका. आणि समोरच्या बेल आयकॉनवर बटनवर क्लिक करून आमच्या तुम्हाला सुरुवातीला रेसिपी टाकल्या टाकल्या पाहता येतील, त्यामुळे बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा आणि आमच्या नवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.